तुमचं स्वप्न तुमचा व्यवसाय या सेगमेंटमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या मैत्रिणींकडे खूप कलाकौशल्य आहे आणि त्यामार्फत त्या नवीन उद्योगही सुरू करू शकतात. ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, सोशल मीडिया आहे. पैशाची अगदीच अडचण असेल तर सरकारी योजना आहेत, लघु उद्योग कर्ज योजना आहेत. आपली यूट्यूबची फॅमिली ही अशीच मोठी होती आहे. मी नेहमी म्हणते की आपण सगळेजण एकत्र ग्रो होतोय आणि ग्लो होतोय आणि म्हणूनच आपण या प्लॅटफॉर्मचा वापर करून नवीन मैत्रिणींना प्रोत्साहन देणार आहोत. म्हणजे काय, तर माझ्या मैत्रिणींच्या उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी हा सेगमेंट सुरू केलेला आहे. इथे नवनवीन उभरत्या उद्योजिका येतील, त्यांचा व्यवसाय, त्यांचे प्रोडक्ट याची माहिती आणि डिस्प्ले या सेगमेंटमध्ये आपण करणार आहोत. आजची आपली पहिली उद्योजिका आहे ती म्हणजे धनश्री पवार, जी हाऊस क्वीन यूट्यूबर म्हणून ऑलरेडी फेमस आहे आणि तिचं चंद्रमा रोहिणी नावाचं साडी ब्रँड आहे. त्याचा डिस्प्ले आज या पूर्ण सेगमेंटमध्ये तुम्हाला दिसणार आहे.
आता तुमची उत्सुकता जास्त ताणणार नाहीये. आम्ही साड्या डिस्प्ले करणार आहोत आणि या डिस्प्ले केलेल्या साड्या ज्या आहेत त्या तुम्हाला चंद्रमा रोहिणी हे इंस्टाग्राम I D आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देते, तिथून तुम्ही अजूनही व्हरायटी बघू शकता आणि तिथूनही ऑर्डर करू शकता किंवा मग व्हॉट्सॲप नंबर आम्ही देतो आहोत, तिथूनही तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि आणखीन विशेष गोष्ट म्हणजे नवरात्रामध्ये नऊ रंग असतात, तर कुठल्या दिवशी कुठला रंग आहे, कुठल्या वारी कुठला रंग आहे हे सुद्धा आम्ही मेन्शन करणार आहोत, म्हणजे तुम्हाला ते सोपं पडेल आणि त्या साडीचं वैशिष्ट्य काय आहे हे सुद्धा आपल्याला समजावून सांगणार आहोत. तर लवकरात लवकर आता व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती छान छान साड्या आहेत चंद्रमा रोहिणीच्या.
दिवस पहिला, रंग पांढरा. गोल्ड चौकट असलेली ही साडी अतिशय हलकी फुलकी आहे. कॉटन सिल्कची ही साडी आजकाल इतकी ट्रेंडमध्ये आहे. माझ्याकडे या साडी प्रकारामध्ये काळा आणि नारंगी रंग असतानाही धनश्रीच्या कलेक्शनमधून मी हा पांढरा रंग घेतलाच. साडी बघितल्यानंतर माझा मोहच आवरला नाही. ही साडी मी चक्क विकत घेतली, कारण इतकी हलकी फुलकी साडी की दिवसभर आपण नेसली जरी ना तरीसुद्धा कुठल्याही कार्यक्रमात अगदी आनंदानं आपण मिरवू शकतो आणि अशा साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हव्यात. पांढरा रंग असल्यामुळे कुठल्याही रंगाचं ब्लाऊज आपण घातलं तरीसुद्धा ती साडी तितकीच उठून दिसते. आमच्या घरामध्ये इतक्या जणांनी अशा प्रकारच्या साड्या घेतल्या, त्यामुळे आता स्टॉकमध्ये या साड्या असतील की नाही याची मला शंका आहे. पण हा पांढरा रंग आणि ह्या अशा पद्धतीचं सूत हे अतिशय कम्फर्टेबल आहे. पुढे कधी अवेलेबल झालं तर नक्की ऑर्डर करा.
दिवस दुसरा, रंगलाल. खास दिवाळीसाठी चंद्रमा रोहिणीच्या कलेक्शनमध्ये या साड्या ॲड केलेल्या आहेत. रुद्राक्ष बुट्टी असलेली ही साडी, शिवाय स्वस्तिक बॉर्डरमुळे ही साडी अतिशय देखणी दिसते. वजनाला हलकी असल्यामुळे माहेश्वरी सिल्कच्या साड्या महिलांची कायम पसंती ठरलेल्या आहेत. सणावाराला, कार्यक्रमाला, लग्न कार्यात कुठेही आपण या साड्या इतक्या छान पद्धतीनं मिरवू शकतो. शिवाय माहेश्वरी सिल्कचा इतिहास सगळ्यांना माहितीच आहे. त्याप्रमाणे या साड्या पारंपरिकही वाटतात आणि तितक्याच मॉडर्न लुकसुद्धा देतात. अशी ही एलिगंट कलर असलेली लाल रंगाची साडी मला इतकी आवडली की धनश्रीला मी thank you म्हणत ही साडीसुद्धा मी विकत घेतलीच. अजूनही स्टॉकमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता. दिवस तिसरा, रंग गडद निळा. आपण रॉयल ब्ल्यू हा रंगसुद्धा इथे म्हणू शकतो, कारण ही माहेश्वरीची जी रॉयल ब्ल्यू रंगातली साडी आहे ना, ही कोणाला नाही आवडणार. राजेशाही थाट असलेला हा रंग आहे, म्हणजे हा उत्तमच दिसणार आणि याच्यावरच्या बुट्टी त्यांनी इतका एलिगन्स वाढतो. शिवाय माहेश्वरी सिल्क म्हटल्यानंतर हलकी फुलकी आहेच आहे आणि यावर आपण कुठल्याही प्रकारची गोल्डन ज्वेलरी घातली किंवा चोकर घातला तर ही साडी अप्रतिम दिसते. मला असं वाटतं माहेश्वरी सिल्कच्या ज्या साड्या असतात ना, त्यावर कुठलाही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्ही घातला तरीसुद्धा तो उठून दिसतो किंवा ब्लाऊज पीसमधलाच ब्लाऊज शिवला तरीही तो तितकाच छान दिसतो. दिवस चौथा, रंग पिवळा. आता पिवळ्या रंगाच्या साड्या आपल्याकडे असतातच, पण तरीसुद्धा सणावाराला पिवळा रंग, लाल रंग, नारंगी रंग हे असे उठावदार रंग आपल्याला हवे असतात. तर ही brocade Banarasi silk sari pattern आहे. ही साडी शुद्ध सिल्क ब्रोकेडमध्ये अतिशय हलकी फुलकी आणि याला एकदम पिंक कलरची नाजूक अशी बॉर्डर असल्यामुळे यावर कुठलाही दागिना अप्रतिम दिसतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांना कोणाला जाड बॉर्डर असलेल्या साड्या आवडत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. पण हा तिच्या स्टॉकमध्ये किती राहिला असेल याची मला शंका वाटते, कारण आमच्या इथे आल्यानंतर इतक्या जणांनी या साड्या घेतल्या. जर का तुम्हाला पुढे ही साडी तिच्याकडून मिळाली तर नक्की विकत घ्या, कारण अतिशय हलकी फुलकी आणि कुठलाही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज याच्यावर जाऊ शकतो अशी ही साडी आहे.
दिवस पाचवा, रंग हिरवा. चटई बॉर्डर असलेली, रुही बुट्टी असलेली ही साडी म्हणजे पर्वणीच आहे. तुम्हाला चांगलं माहिती आहे, ही साडी मी पूर्वीसुद्धा नेसलेली आहे.
या साडीवर सोशल मीडियावर बरेचसे फोटो तुम्हाला दिसतीलही, पण ही साडी मी धनश्रीकडूनच विकत घेतली होती. अगदी तिचा नवीन बिझनेस सुरू झाला होता ना तेव्हाच. या माहेश्वरी सिल्कमध्ये हा हिरवा रंग अतिशय सुंदर दिसतो. कित्येक जणांनी त्यानंतर ही साडी ऑर्डरसुद्धा केली होती. अजूनही तिच्या स्टॉकमध्ये अशा साड्या आहेत, तेव्हा तुम्ही ऑर्डर करू शकता. यामध्ये कायम कॉन्ट्रास्ट ब्लाऊज हे अप्रतिम दिसतं. अतिशय रिच आणि एलिगंट असा हा हिरवा रंग आहे. बऱ्याचदा आपण हिरवा रंग समारंभामध्ये नेसतो. शिवाय डोहाळ जेवणासाठी जर का पोट आल्यानंतर आपल्याला हलकी फुलकी अशी कुठली साडी हवी असेल ना, तर मी म्हणेन की ही साडी अप्रतिम आहे. या साडीचा तुम्ही नक्की विचार करायला हवा. दिवस सहावा, रंग करडा म्हणजेच ग्रे कलर. आता असे रंग जे आहेत ना ते ऑफिस वेअर किंवा तुम्ही सोशल वर्क करत असाल, कुठलंही प्रोफेशनल वर्क करत असाल तर त्यासाठी उत्तम रंग असतो. पब्लिक फिगर असाल तरीही अशा प्रकारच्या रंगांची निवड करावी किंवा आपल्याला कुठल्याही ऑफिशियल कामासाठी जायचं असेल तरीही हे रंग अतिशय उठावदार ठरतात. आता ही जी साडी आहे ही रेशीम कॉटन ब्लेंड मटेरियलमधली साडी आहे, त्यामुळे जराशी फुगते पण तरीही ती खूप एलिगंट दिसते. यावर मी जो ब्लाऊज घातलेला आहे तो या साडीमधलाच आहे, त्यावरचा मी शिवून घेतलेला आहे. शिवाय अशा साड्यांवर मोत्याचे दागिने अप्रतिम दिसतात. आता धनश्रीच्या कलेक्शनमध्ये असे दोन तीन कलर होते, त्यातली ही साडी मी घेतलेली आहे. त्यामुळे तिच्या कलेक्शनमध्ये अशा प्रकारची साडी लगेचच अवेलेबल होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, पण पुढे मागे तुम्ही ही साडी ऑर्डर करू शकता. आणि ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सॲपचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे मेसेज करून तुम्ही तिथे ऑर्डर करू शकता. साडीचा रंग तिथे मेन्शन केल्यानंतर तिला लक्षात येईल की एक्झॅक्टली तुम्ही कुठल्या साडीबद्दल बोलत आहात. दिवस सातवा, रंग केशरी. आता केशरी, नारंगी, पिवळा किंवा मग आंबा कलर हे सगळे रंग आपल्या सणासुदीला, कार्यक्रमाला, पूजा अर्चेला जाणारे रंग आहेत. ही साडी बघितल्यानंतर मात्र मला हम आपके है कौन मधली रेणुका शहाणे आठवली, कारण त्या फिल्ममध्ये रेणुका शहाणेंनी अशीच साडी नेसली होती आणि ती किती एलिगंट वाटत होती. असा त्यांचा मोठा बंगला आणि ही अशा प्रकारची साडी. कारण माहेश्वरी सिल्क साड्यांची गंमतच ही आहे की ते अतिशय रॉयल वाटतात, एलिगंट वाटतात आणि हा कलर तर यामध्ये अप्रतिम आहे. बरं, यावर असलेली लोटस बुट्टी जी आहे त्यामुळे साडी जरा जास्तच भाव खाऊन जाते. यावर कुठलाही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर का तुम्ही घातला तर ती अजून खुलून दिसते. आणि अशा प्रकारची साडी ही आपल्या वॉर्डरोबमध्ये असतेच असते. म्हणजे काय की असा रंग आपल्या वॉर्डरोबमध्ये असतोच असतो. पण तरीही न राहून ही साडी मला आवडली आणि ही साडीसुद्धा मी विकत घेतली. आता तुम्ही म्हणाल की इतक्या साड्या मी विकत घेतेय, पण काय करणार, माझ्या प्रोफेशनचा भाग आहे आणि मुळात आता माझा चित्रपट रिलीज होतोय अभंग तुकाराम, त्याच्या प्रमोशनसाठी मला या साड्या सगळ्या लागणार आहेत, तेव्हा तुम्ही या साड्या पुन्हा मी नेसलेल्या बघू शकता. दिवस आठवा, आणि रंग आहे मोरपंखी हिरवा किंवा आपण सी ग्रीन सुद्धा म्हणू शकतो. बऱ्याचदा या रंगांमध्ये खूप गफलत होते, त्यामुळे एक्झॅक्टली कुठल्या रंगाची साडी नेसावी असा प्रत्येक महिलेला प्रश्न असतो. पण मोरपंखी किंवा सी ग्रीन किंवा त्याच्या आजूबाजूला जाणारा हा रंग आहे, त्या रंगाची कुठलीही साडी आपण नेसली तरी चालू शकते. ही pure handloom Maheshwari tissue silk sari आहे. अतिशय लाईट वेट आहे, एलिगंट आणि रिच लुक देणारी आहे. यामध्ये प्युअर टिश्यू वापरल्यामुळे याला शाईन अप्रतिम येते, खूप सुंदर दिसते. यावर तुम्ही वर्क करूनही ही साडी छानपैकी नेसू शकता किंवा वर्क करण्यासाठी सुद्धा देऊ शकता. आणि यामध्ये असंख्य असे प्लेन कलर्स आहेत जे तुमच्यावर छान दिसू शकतात. म्हणजे मोरपंखी, सी ग्रीन व्यतिरिक्त सुद्धा तिच्याकडे रंग आहेत. दिवस नववा, रंग गुलाबी. आता ही सुद्धा प्युअर हँडलूम माहेश्वरी डायमंड बुट्टी जरी असलेली ही कॉटन सिल्कची साडी अप्रतिम आहे आणि याच्या बॉर्डरमुळे ही जरा जास्त डिमांडमध्ये आहे असं धनश्रीचं म्हणणं आहे. याचं आणखीन एक कारण असं की फिरता कलर असल्यामुळे हा काहीच्या काही रिच आणि रॉयल दिसतो. आणि या दोन कलरमध्ये ही सुंदर अशी विणलेली जी साडी आहे ही साडी आजकाल महिलांची पसंती व्हायला लागलेली आहे. अर्थात या साडीच्या मी प्रेमात पडले होते, पण मी माझ्या मनाला आवर घातला आणि गुलाबी रंगाच्या असंख्य साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये आहेत याची आठवण करून घेतली आणि ही साडी काही मी घेतलेली नाही. ही साडी तुम्हाला मिळू शकते. मी मगाशी सांगितलं तसं व्हॉट्सॲप नंबर जो आहे किंवा लिंक आहे ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तिथे तुम्ही व्हॉट्सॲपवर सांगू शकता की कुठल्या रंगाची साडी आहे. जर का तुम्ही या चॅनल थ्रू ही साडी मागवत असाल तर तसं नाव मेन्शन केलं तर आणखीन लक्षात येईल. आणि त्यानंतर तुम्हाला प्राईस काय आहे, त्यानंतर ती डिस्पॅच कशी होणार आहे, किती दिवसात पोचणार आहे, या सगळ्याची माहिती तुम्हाला तिथे मिळू शकेल.
तर अशा या साड्या होत्या. I hope तुम्हाला आवडल्या असतील. खूप मस्त मस्त याकडे कलर्स आहेत, खूप व्हरायटीसुद्धा आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा मी घेतल्यासुद्धा आहेत.
घेतल्या घेतल्या त्यांनी ऑन the spot घेतल्यात.
त्या हां, तर आउट ऑफ स्टॉक असणार आहेत काही गोष्टी, काही साड्या आउट ऑफ स्टॉक असणार आहेत कारण मी घेतलेल्या आहेत.
असणार.
पण धनश्री, तुला खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला जर हे कलेक्शन आवडलं असेल तर कमेंटमध्ये मला सांगा, मला खूप बरं वाटतं तुमचे कमेंट्स ऐकायला. नवीन असतील कोणी चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ह्या साड्या कोणाला आणखी विकत घ्यायच्या असतील तर त्यांच्याबरोबर व्हिडिओ शेअरसुद्धा करा.
Yes, thank you so much. आणि मला इथे बोलवलं, संधी दिलीत आणि माझा व्यवसाय पुढे जाण्यासाठी, वाढीला लागण्यासाठी तुमचं प्रोत्साहन मिळालं. त्यासोबतच खूप जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला, त्यामुळे मेन कलेक्शन माझं पोहोचलंच असेल. सो तुम्हाला जर आवडलं असेल कलेक्शन तर नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स दिलेले आहेत, ते फॉलो करायला विसरू नका. Thank you so much स्मिताताई, तुम्ही मला बोलवलं आणि एवढा प्रोत्साहन दिलं त्याबद्दल.
My pleasure. आणि ज्यांना कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे आणि त्यांच्याकडे काही आयडियाज आहेत तर तुम्ही मला मेल करू शकता आणि मेलमध्ये तुमचं कलेक्शन पाठवा, तुमचं सगळं व्यवस्थित इन्फॉर्मेशन पाठवा. आमची टीम तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेल. धन्यवाद.